हाय, नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बरं, माझ्या मागे एक बॅनर बघताय तुम्ही, झालोया खुळा मी, आणि ह्यामध्ये जी गोड मुलगी आहे ती आता माझ्यासोबत उभी आहे, Shraddha bhagat. हाय, खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कशी आहेस?
हाय, मी छान आहे. तुम्ही कसे आहात?
एकदम मस्त. बरं श्रद्धा, वेगवेगळ्या अल्बम सॉन्ग मधनं प्रेक्षकांच्या भेटीला येतेस आणि जे अल्बम सॉन्ग करतेस ते तुफान व्हायरल होत आहे. अनेक रील त्याच्यावर बनतात, अनेक शॉर्ट्स त्याच्यावर बनतात. एक वेगळ्या प्रसिद्धीच्या झोतात तू सध्या आहेस. काय सांगशील या सगळ्याबाबत?
खूप छान वाटतंय. जसं तुम्ही आता बोलला की जे पण मी सॉन्ग करते ते व्हायरल होत आहे आणि I really hope की हे पण सॉन्ग व्हायरल होईल, because ह्याचे लिरिक्स प्रचंड सुंदर आहेत. आणि अं, म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा ऐकलेलं, I was in love with the song. खूप छान लिरिक्स आहेत आणि हे तीन वर्षांआधी शूट झालंय आणि माझ्याकडे तीन वर्षांपासून आहे आणि I keep on listening it, so I hope की लोकांनाही तेवढंच आवडेल.
बरं, dabkya pavlani जे गाणं झालं त्याच्यानंतर एक क्रेज झाला त्या गाण्याचा. आता त्याच्यानंतर तू अशी सगळी सॉफ्ट सॉन्ग करताना कुठेतरी काळजाला हात घालणारं, कुठेतरी अ, एक दुःखद प्रसंग कुणाच्या तरी आयुष्यात अशा प्रकारे येऊन गेला आहे रिअल लाईफमध्ये. बरं, त्या सगळ्या लोकांना रिलेट करणारं गाणं तू करते. ज्यावेळेस तू करत होतीस त्यावेळेस तुझी मनाची नेमकी स्थिती काय होती?
लाईक I said की मी तीन वर्षांपूर्वी हे सॉन्ग शूट केलंय, त्यावेळेस I just hope की कुणासोबत असं नाही हो, जे जे कोणी ज्याच्यावर प्रेम करत असेल त्याला ते प्रेम भेटावं आणि कुणासोबत असं नाही हो. किंवा जसं एंडमध्ये दाखवलंय की हिरो तिला घेऊन निघ- जातो, स्टील I hope की तिथे जायची गरजच नाही पडली पाहिजे, त्या सिच्युएशन पर्यंत आधीच अ, झालं पाहिजे. आणि I just cannot relate to those people because I know it's heart wrenching when somebody you love, तुम्ही त्यासोबत लग्न नाही करू शकत. सो I just hope की कोणासोबत असं नाही हो.
बरं, ज्यावेळेस आम्ही गाणं बघत होतो, टीजर तर गाण्याचं खूप उत्तम झालं, अख्खं गाणं खूप छान झालंय. तुझी आणि जोडी देखील खूप छान वाटते तुमच्या दोघांची. ज्यावेळेस तुम्ही शूट करत होता, एकंदरीत तुम्हाला किती धमाल आलेली? कारण का तो थोडा कोरोनाचा माहोल होता, त्यामध्ये शूट करणं थोडी डिफिकल्टी असणारच, पण एवढे सगळेजण आपल्या आजूबाजूला आहेत आणि त्यामध्ये चित्रीकरण एवढं सुंदर झालंय, तर तुम्ही किती धमाल केलेली त्यावेळी?
खूप जास्त धमाल केली आम्ही. We shot the song for straight twenty two hours. आम्ही अ, एका दिवसात लाईक पूर्ण एक, like it was supposed to be like, तुम्हाला माहिती आहे की बारा तासाची शिफ्ट असते, एक दोन तास एक्सीड होतात पुढे मागे, बट आम्ही बावीस तास कंटिन्युअस या गाण्याचा शूट केला. जो शेवटचा सीन आहे तो आम्ही पहाटे साडेतीन वाजता शूट केला. तर खूप जास्त धमाल आली. सगळेजण एंडला थकलेले, बट it was overwhelming की एवढे सगळे जे जे पण क्राऊड आहे ते आमच्यासाठी येऊन थांबलं किंवा कोणी काही कंप्लेन नाही केले की साडेतीन वाजलेत रात्रीचे, आम्हाला घरी जायचंय. तर खूप मज्जा आली. ओम प्रकाश पण खूप जास्त अमेझिंग पर्सन आहे टू वर्क विथ आणि अ, आम्ही खूप मस्ती केली. तो मला मराठीचे प्रोनाऊन्सिएशन्स किंवा क- कोणत्या गोष्टीला काय बोलतात शुद्ध मराठीमध्ये तो मला सांगायचा. प्रत्येक एक तासाला त्यांनी मला नवीन शब्द शिकवलाय. So yes, it was fun.
बरं, झालोय खुळा मी असं आपल्या गाण्याचं अल्बम सॉन्गचं नाव आहे, तर मला जाणून घ्यायला आवडेल की श्रद्धाची खुळ्यागत झालेली एखादी मोमेंट आहे का?
अ, <laughs>
की ज्या क्षणाला वाटतंय की हा आता आपण खुळ्यागत झाले आणि हे सगळं जे काय होतंय ते खूप आनंदच आहे.
अ, झालंय असं, आत्ता होतंय असं की सगळ्यांचे रिस्पॉन्सेस खूप छान आहेत.
ओके. येस.
अ, आत्ताही other the other media person, he was like की मला माझे दिवस आठवले हे गाणं ऐकून, खूप सुंदर गाणं आहे, मिलियन्समध्ये व्ह्यूज जाईल. I like, thank you so much for saying that. हेच अ, आमच्या ॲज अन ॲक्टर आमच्यासाठी ही सगळ्यात मोठं अप्रिसिएशन आहे की लोकांना जे आम्ही करतोय ते आवडतंय.
येस. बरोबर.
सो येस, माझ्यासाठी पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफमध्ये जर मला appreciation, specially if my in my professional life जर मला अप्रिशिएशन भेटत असेल तर ती माझ्यासाठी आणि कोणत्याही ॲक्टरसाठी आणि कोणत्याही आर्टिस्टसाठी ती सगळ्यात मोठी अवॉर्ड असतो तो.
बरं, ज्यावेळेस कलाकारांची सुरुवात होते त्यावेळेस कधीच आपल्याला वाटत नसतं की आपली ही केलेली आपली कलाकृती एवढ्या लोकांना आवडेल किंवा ती लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याला एवढं चांगलं लोकांचं प्रेम मिळेल. ज्यावेळेस आधीच्या गाण्यांना प्रेक्षकांनी एवढं प्रेम दिलं त्यावेळेस श्रद्धाची फॅन मुवमेंट एखादी आम्हाला शेअर कर, तुझी फॅन मुवमेंट. आणि कारण का dabkya pavlani खूप हिट झालेलं, म्हणजे ऑलमोस्ट करोडमध्ये त्याला व्ह्यूज गेलेत, तर तुझी एखादी छानशी फॅन मुवमेंट.
अ, खूप सगळे आहेत ॲक्च्युली. खूप म्हणजे खूप छान रिस्पॉन्स भेटला out of nowhere. If you all remember की गाणं आल्यानंतर ते अचानक व्हायरल नाही झालं, काही दिवसांनी ते व्हायरल झाले. I was like, what is happening all of a sudden, की एवढे रील्स बनताय, दिवसाला दहा दहा पंधरा पंधरा हजार लोक रील्स बनवतायत आणि I got so many messages. I remember पुण्यात मी मॉलमध्ये पण एकदा दोनदा गेल्यावर people literally came to me and said, तू त्या दबका अ, पावलांमधली आहे क्या? मग माझ्या होमटाऊनमध्ये I remember की मी जिमला जाते, एक फॅल्कॉन नावाची जिम आहे, तर I go when I go to my home town, तर तिथे एक girl came up to me, she was just a teenager and she was like, तू ती फिल्म बघितली आहे का अ, फतवा? मी म्हणलं, का? तू त्यातल्या हिरोईन सारखी दिसती.
ओके.
अ, मी म्हणलं, हो का, कोणती? म्हणजे तुला नाही माहिती, Shraddha Bhagat. I like, okay. So like कॅमेरावर आपण वेगळं दिसतो, इन पर्सन वेगळं दिसतो, बट then खूप छान वाटतं जेव्हा लोक येऊन असं बोलतात आणि रेकग्नाईज करतात किंवा मग आपल्या कलेला रेकग्नाईज करतात, खूप छान वाटतं.
बरं, श्रद्धाची या अगोदरची गाणी खूप जास्त हिट झाले, त्यामध्ये आणखी एक लिस्ट वाढलेली आहे झालोय खुळा मी, याला देखील प्रेक्षकांचं तितकंच किंवा त्यापेक्षा जास्त प्रेम मिळावं यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so much.